नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, उद्या आहे शुक्रवार आणि शुक्रवार स्पेशल काय बनवायचं असा विचार पडला असेल तर इथे तुम्ही बनवू शकता झटपट अशी mutton biriyani. झटपट मटण बिर्याणीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी थोडंसं हिंग टाकलं आहे, 1 किलो मटण इथे घेतलं आहे आणि आता थोडीशी हळद पण टाकली. हिंग हळद त्याला व्यवस्थित अशी लावून घ्यायची मटणला. इथे बघू शकता मटणचे थोडे मोठेच पीस मी ठेवायला सांगितलेत. बिर्याणीसाठी असे मोठे पीस ठेवलेले चांगले लागतं खायला. आणि आता इथे मी त्याच्यात टाकणार आहे चिकन ग्रेव्ही मिक्स चा मसाला आहे तो, त्याचा अर्ध पॅकेट मी इथे वापरणार आहे 1 किलोसाठी. अर्ध मी आधी वापरलं आहे आणि आता अर्धच वापर करणार आहे. हा चिकन ग्रेव्ही मिक्स मंडळी छान लागतं ह्या मटणमध्ये. आता हे चांगल्या प्रकारे आपण त्याला मॅरिनेट करून घेऊ ह्या मसाल्याने. ह्या मसाला असला की दुसऱ्या मसाल्याची कोणतीच गरज नाही पडत, पण एक आपण घरचा मसाला टाकू शकतो. मी पण इथे घरचा मसाला वापरणार आहे, आगरी मसाला. हे बघा, आता मी इथे मसाला टाकून घेतला आहे. ही बिर्याणी आपली झटपट अशी बनणार आहे. घाईच्या वेळेस नक्कीच ट्राय करून बघा. हे बघा, आता हे मी सगळं व्यवस्थित लावून घेतलं आहे मटणला. आणि हे मटण आपण मंडळी झटपट होण्यासाठी कुकरमध्ये शिजवणार आहोत आणि कुकरमधली पण टेस्ट चांगली लागते. मंडळी, हा व्हिडिओ आहे माझ्या आधीचा, 1 वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ आहे, जुना व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्हाला कट्ट्यावर थोडे चेंजेस दिसत असतील. आता इथे मी कुकर गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यात 1 पळी तेल टाकलं आहे, अजून 2 पळी तेल आणि एकूण असं मी 3 पळी करून तेल टाकले, बघू शकता 3 पळी आणि थोडंसं टाकलं आहे. आणि तो बाजूला एक मोठा टोप दिसत असेल तो बिर्याणीसाठी घेतला आहे. बिर्याणीसाठी तांदूळ मी बासमती राईस वापरणार आहे. आता मी ते टाकले जिरं थोडंसं, आता हिंग टाकते आणि आता टाकलेत पानं खडा मसाल्याची, तेजपत्ते 2-3 टाकलेत. ते मस्त फ्राय केल्यानंतर त्याच्यावर आता टाकले मी मॅरिनेट केलेलं आपलं मटण 1 किलोचं, बघू शकता.
आणि हा थोडा मसाला राहिलेला तो मी वरून पण टाकला आहे त्याच्या. आणि आता इथे मी टाकते आगरी मसाला, 1 चमचा टाकला, अजून थोडासा चमचा. तुम्ही तुमचा कोणता मसाला वापरत असाल तो टाकू शकता. अजून अर्धा चमचा मसाला ॲड केला आहे, एकूण 1.5 चमचा मसाला ॲड केला आहे. आणि इथे मी आता गरम मसाला पण टाकत आहे. तर गरम मसाला टाकल्यानंतर सगळे मसाले एकजीव असे करून घ्यायचे. कालथ्याने ढवळत राहायचं, व्यवस्थित सगळीकडे लागेसपर्यंत ढवळायचं मसाले. ह्या मसाल्यांचा मस्त असा खमंग वास येतो. आणि आता याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडंसं म्हणजे मी अर्धा ग्लास पाणी टाकलं इथे आणि अजून अर्धा ग्लास, म्हणजे एकूण 1 किलोसाठी एक ग्लास एवढं पाणी वापरले. म्हणजे हा ग्लास बघू शकता, एकदम छोटा आहे, एकदम काही मोठा नाही. आणि जास्त पाणी नाही टाकायचं, नाही तर मग पचपचीत होतो आणि रस्सा पातळ होतो. आपल्याला काही एकदम पातळ नको बिर्याणीसाठी, म्हणून मीडियम रस्सा पाहिजे, त्यासाठी एवढं पाणी वापरू शकता. आणि जास्त पाणी झालं तर कुकरमधून बाहेर पण येण्याची शक्यता असते. आता इथे मी मीठ घालते चवीनुसार. हे पण लक्षात ठेवायचं की आपण भातात पण थोडं मीठ टाकणार आहोत, त्यामुळे इथे मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे. आणि असं मस्त ढवळून घ्यायचं सगळीकडून. आणि इथे आता मी भात शिजवण्यासाठी ते 1 ग्लास पाणी घेतलं आहे, ते गरम करत ठेवलं आहे. पाण्याला चांगला उकळ येऊन द्यायचं आहे. आणि त्यात टाकले तेजपत्त्याची पानं एक पण टाकलं आहे आणि त्याच्यात जिरं टाकलं आहे. जिरं तर कंपल्सरीच टाकावंच लागतं, स्मेल पण चांगला येतो आणि पचायला पण हलकं होतं. आणि ते इथं साजूक तूप टाकलं आहे 2 चमचे. साजूक तुपनी मंडळी छान अशी फुलून येते आणि सुटसुटीत होते बिर्याणी. त्याच्यात हळद टाकली थोडीशी, कलरसाठी हळद टाकली. आणि हे पाणी चांगलं बघू शकता, एकदम मस्त उकळ आला आहे पाण्याला. आणि आता त्याच्यात मी भात ॲड केला आहे आणि वरती झाकण ठेवलं आहे. भात पूर्ण आपल्याला शिजून नाही द्यायचा आहे, थोडा अर्ध कच्चंच ठेवायचा आहे. आणि इथे मी 2 कांदे घेतलेले ते कापून घेतले असे उभे चिरून आणि ते फ्राय करते आता इकडे. इथे भात पण आपला होत आला आहे.
आता भात झाला आपला आणि आता ते मी अशी छाननी घेतली, पुरणाची जाळी आहे माझी, त्याच्यात मी ठेवलं आहे भात. भात निथळून घ्यायचा चांगला, तो सुटसुटीत होतो, थोडंसं पाणी असतं ते निघून जातं. आणि कांदा चांगला असा फ्राय करून घ्यायचा, ब्राऊन ब्राऊन दिसला पाहिजे. बघा मस्त फ्राय करून घेतला. आणि आपलं आता मटण पण तयार झालं आहे. हे 4 शिट्ट्या घेतल्या होत्या इथे मी कुकरच्या. मटण पण कवळं होतं, जर जुनं असेल तर शिट्टी आणखी एखाद लागू शकते. ते कवळं मटण होतं म्हणून 4 शिट्ट्यांनीच झालं. हे बघा, आणि आता कोथिंबीर पण टाकली त्याच्यावर आणि परत झाकण ठेवून दिलं. आणि इथे आपला भात झाला आहे रेडी. आणि आता आपण भातावर गार्निश करून घेऊ. पहिला टाकला आहे कांदा मी फ्राय केलेला, असं सगळीकडे पसरले, लेअर लावणार आहोत आपण. आणि इथे मटणाचे पीस पण मी टाकते, हे बघा. आणि त्याच्यावर आता कोथिंबीर नाही सॉरी पुदिन्याची पानाचा वापर केला आहे मी ते. पुदिन्याच्या पानांनी बिर्याणीला छान असा खमंग वास पण येतो आणि टेस्ट पण चांगली लागते, एकदम टेस्ट बिर्याणी मुरली जाते, मस्त खमंग असा वास येतो. पण तुम्हाला मंडळी जर दुसऱ्या दिवशीला स्टोअर करायची असेल तर पुदिन्याचा वापर नका करू. जर तुम्हाला झटपट त्याच दिवशी खायची असेल तर तुम्ही पुदिन्याचा वापर करा, कारण पुदिन्याची पानं वापरली की बिर्याणी खराब पण होते असे बोलतात. हे बघा मस्त अशी गार्निश केली पुदिन्याच्या पानाने. तुम्हाला खमंग बिर्याणी खायची असेल तर नक्कीच ट्राय करा पुदिन्याची पानं. आणि आता याच्यावर आपण मस्त झाकण देऊन त्याच्यावर टोप ठेवलं आहे, चांगलं असं दम बिर्याणी मस्त बनवू आपण. हे बघा असे हे करून मी 5 मिनटं शिजवली ती परत. आणि आता झालेली आहे आपली बिर्याणी तयार एकदम खाण्यासाठी. या मग खायला.